नेरूळ येथील श्री शनीश्वर मंदिरात मोठ्या भक्तिभावात शनी अमावस्या पार पडले. सकाळपासून शनिदेवाच्या दर्शनासाठी येथे भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. तर नवी मुंबईतील अनेक दिग्गजांनी मंदिरात शनिदेवाचे दर्शन घेताना पाहायला मिळाले. सनातन धर्मात अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व आहे. हा दिवस पूर्वजांना समर्पित आहे. या तिथींना पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळते आणि कुटुंबात सुख आणि समृद्धी येते. जर अमावस्या शनिवारी येत असेल तिला शनी अमावस्या किंवा शनिश्री असे म्हणतात. ही तिथी शनिवारी येत असेल तर त्याचे महत्त्व देखील आणखी वाढते. आज वर्षातील आज वर्षातील शेवटची शनी अमावस्या आहे. ही वर्षातील शेवटची शनी अमावस्या असल्याने मंदिरात भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली.
ये मंदिर में मैं लास्ट दस साल से आता हूँ और ये मंदिर की आस्था बहुत बड़ी है. यहाँ आए हुए हर इंसान के ऊपर से बुरी नजर निकल जाती है, कष्ट निकल जाते हैं, घर परिवार में सुखी रहता है. और ये शनि मंदिर में एक आने के बाद में यहाँ की जो सेवादारी है, यहाँ की जो ट्रस्ट है, वो हर छोटे बच्चे, ओल्ड लेडीज, हर इंसान का यहाँ ख्याल रखा जाता है. और इतना बड़े तादाद में पब्लिक होने के बाद भी देखिए शांतिपूर्वक दर्शन हो रहा है. और इसकी महिमा तो बड़ी है, लेकिन इन सबकी भी बहुत मेहनत है. मैं भी एक भक्त हूँ यहाँ का, हर शनिवार आता हूँ और आता रहूंगा. शनिदेव की कृपा सब पे बनी रहे. जय शनिदेव.
बघा, शनी अमावस्या आहे. शनी अमावस्येमध्ये महत्व म्हणजे आज श्रावण का लास्ट दिन आहे. श्रावण का लास्ट दिन आज शनिवार आलेले आहेत. आज देवासाठी, शनी देवासाठी अमावस्या पवित्र दिन आहे. दर शनिवारी हजारो संख्येने भक्तगण येतात. आज थोडा पक्ष जास्ती आहे. त्यासाठी लोकांना आणि देशासाठी, समाजासाठी, सर्वांसाठी शनीश्वर देवानी सर्व आरोग्य, भाग्य, धन, संपत याचा लाभ करे. कुठले कठीण परिस्थितीमध्ये काय लोकांची प्रॉब्लेम्स आहे, प्रॉब्लेम दूर करणे का आज सरकारमधून प्रॉब्लेम आहे, देशामधून प्रॉब्लेम आहे, सर्व सॉल्व्ह करण्याची शक्ती शनीश्वर भगवानकडे. इतके नवी मुंबईकरांना माझ्या विनंती आहे, सर्वांनी देवाचे दर्शन घ्या. दर्शन करून आपलं जे असेल देवासमोर तुम्ही मांडवा. देवाने तुम्हाला चांगला सद्बुद्धी, आरोग्य, भाग्य त्याचा लाभ देतील असा शनीश्वराचरणी प्रार्थना आहे. सर्वांनी यावा, दर्शन घ्यावा असा शनीश्वराचरणी प्रार्थना आहे.
आज पूर्ण दिवस काय काय म्हणजे कार्यक्रम होणार आहेत या पूर्ण दिवसभरामध्ये?
आज आता हवन चालू आहे. बाकी जे शनिवार कार्यक्रम होतात ते आणि आमचे महान अगरवाल समाज आहे नवी मुंबईचा, त्यांनी आयोजित आज अन्नदान आहे. रात्री कमीत कमी पाच ते दहा हजार लोकांना अन्नदान आहे. सर्व अगरवाल समाज त्याच्या पूर्ण करतात. प्रत्येक वर्षापदी शनिवारी अमावस्या आला तर अगरवाल समाज पुढाकार घेऊन ते अन्नदान करतात.
शनिदेवाची महत्व, शनिदेवाची पूजा नेमकी का करावी लोकांनी, भक्तांनी?
बघा, सर्वांचे आपलं आपलं सर्वांनी वेगळे वेगळे देवाला भारत आपला भारत देश आहे. भारत देशामध्ये विविध विविध लोक विविध विविध देवाला प्रार्थना करतात, पूजा करतात. शनीचे महत्व पूर्ण देश विदेशामध्ये आणि शनी एक पॉवरफुल असा देव मानू शकतो. त्यासाठी लोकांची आराधना शनीश्वराकडे जास्ती आहे.
काय
अ, शनिवारी काय वर्षातून एकदा येतात आणि खूप महत्त्वाचा शनी महात्मा म्हणजे अ, खूप लोक म्हणजे येतात ते त्यांना आलेलं आले आलेले त्यांना अ, खूप अ, म्हणजे त्यांच्या कष्ट बिष्ट सगळं ते दूर या दिवशी हा हो हो- होतात.
अं, काय प्रार्थना कराल लोकांना?
प्रार्थना सगळं ते क- करायचे ते सगळं आपल्या काय पण नवस आणि नवस वगैरे असतात कोणाच्या, मी या मावसाचे असं करते, ते सगळं इकडे चांगलं म्हणजे होतं होतातच.
बोला.
आमचं पण झालेलं आहे, असं काय नाही. खूप अं, काहीतरी नमाज बोललेले सगळ्यांच्या इकडे भेटलेले आहे आणि खरंच झालेलं आहे.
तुमची किती श्रद्धा आहे शनिदेवावर?
माझ्या खूप आहे, माझ्या खूप अं, श्रद्धा आहे शनिदेवावर का मी खूप वर्षापासून आहे.
ओके.